सुप्रभात मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधा ही अरविंदजीला सांगत असते की सार्थक हा अजून का नाही आला? जर त्याला ही बातमी कळाली तर तो किती डिस्टर्ब झालेला असेल. मला त्याची काळजी लागलेली आहे, तो अजून का नाही घरी आला? तर तेवढा तिकडे वृंदा आणि शलाका तिथे येतात. तर वृंदा सांगते की मला तर वाटतंय की बाहेरूनच त्याला ती बातमी कळाली आहे वाटतं, म्हणूनच तेवढ्यात बोलताच तिथे सार्थक येतो. तर सुधा ही सार्थकला थांबवते आणि बोलते की काय रे सार्थक, कुठं होता तू? सार्थक सांगतो की काय सांगू मी आता तुम्हाला, मला एकटंच राहायचं आहे बस. तर इकडे अरविंदजी सांगतात की अरे सांग ना काय झालं आहे तुला. तर लगेच सार्थक सांगतो की आनंदीने आपल्या सगळ्यांपासून एक खूप मोठी गोष्ट लपवली आहे. तर तेवढ्यातच सुद्धा सांगते की मला माहिती आहे ती गोष्ट. तर तेवढ्यात वृंदा सांगते की तिने हटकून आपल्यापासून ती गोष्ट लपवली आहे. तर लगेच वृंदा सांगते की मला माहिती होतं ती आनंदी अशीच वागणार म्हणून, तिनेही नाही सांगितलं हे आणि तिच्या घरच्यांनीही नाही सांगितलं, पण ना मला एवढंच आता विशेष वाटतंय, मी तर विश्वास ठेवलाच नव्हता तिच्या आधीपासून, तर तुम्ही पण नाही ठेवा आता, कारण ना मग तुम्ही ठेवला ना की मग असे परिणाम हे तुमच्या पुढे येतातच. तर लगेच सार्थक सांगतो की आनंदीची चूक झालेलीच आहे इथे, म्हणून आता मला फक्त त्यांना भेटायचं आहे आणि बोलायचं आहे त्यांच्याशी. तर ते बोलून इकडे सार्थक हा निघून जातो. इकडे मनोज हा चिडचिड करत अण्णांना विचारत असतो की तिने लग्नाआधीच सांगायचं ना काय ते सार्थकला, तर म्हणजे आत्ता असा गोंधळ झालाच नसता. तर लगेच इकडे लीना सांगते की तुम्हाला ही गोष्ट सोपी वाटली का? एवढी सोपी आहे ना तेवढी ती दिसतसुद्धा नाही. तर लगेच मनोज सांगतो की मग तुला तर कळतं ना. तेवढ्यातच मालती सांगते की अरे मनोज तू नको चिडू, कारण ना त्या टायमिंगलाच ती सांगणार होती पण मीच तिला अडवलं होतं, कारण त्या वेळेस तिथे सगळे तिचे सासू आणि सासरे बसलेले होते, त्यांच्यापुढं मला हे सगळं सांगायचं नव्हतं, मला फक्त त्यांच्या दोघांमध्येच ते सांगायचं होतं, म्हणून मी तिला थांबवलं होतं. इकडे लगेच लीना सांगते की आपण पण आता आनंदीला सपोर्ट करायला हवा अशा टायमिंगला. तर लगेच मनोज सांगतो की हा अशा टायमिंगला सपोर्ट आपण करायला हवं, पण चूक तर तिनेच केलेली आहे ना. तर लगेच मनोज इकडे ओरडत असतो. तर अण्णा सांगतात की तू ओरडू नको, जे काही आहे ते आता आनंदीला तिला जड झालं असं सांगायला. तर मनोज सांगतो की जर कशाला होईल, जे आहे ते सांगून द्यायचं ना तिने. तर अण्णा सांगतात की अरे आता पण आपण सार्थक सरांना सांगितलं आहे ना, मग ते बघून घेतील काय ते. तर मनोज सांगतो की ते बघून घेतील, पण नवऱ्याला असं काही झालेलं ना त्याला ते पचत नसतं अण्णा. लीना सांगते की तुम्ही आता शांत बसा. तर लगेच इकडे मनोज हा सांगतो की मला समजतच नाही आहे की आता काय करायचं आपण ते. तर इकडे लगेच अण्णा सांगतात की तू जरा शांत हो आणि ना आता ना आपण सगळ्यांनी सार्थक सरांना सांगितले ना, म्हणून माझा पूर्ण विश्वास आहे की ते समजून घेतील आपल्याला आणि आपल्या पाठीशी देव आहेच. तर मनोज सांगतो की नाही अण्णा, मला तर नाही वाटत की आपल्या पाठीशी देव आहे, कारण ना तो आधीही नव्हता आणि याच्या पुढे पण नाही राहणार. हे बोलून तेवढ्यात मनोज तिथून निघून जातो. तर इकडे मालतीही घाबरत बोलते की मला आता ना आनंदीची खूप काळजी वाटायला लागली आहे. तर लगेच इकडे मालती ही देवाला हात जोडते, बोलते की तू प्लीज माझ्या आनंदीच्या पाठीशी राहा देवा. तर इकडे सार्थक हा आनंदीच्या खोलीत येतो आणि बोलतो की मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर लगेच आनंदी बोलते की हो सार्थक सर, मला पण बोलायचं आहे. तर सार्थक सांगतो की मला माझं आधी ऐकून घ्या, कारण नंतर तुम्ही बोला. तर लगेच इकडे सार्थक सांगतो की आनंदी, तुम्हाला मला एवढी मोठी गोष्ट सांगायला काय झालं होतं, कुठं कमी पडलो होतो मी? तर लगेच आनंदी सांगते की सर तुम्ही माझं ऐकून घ्या. तर तेवढ्यात सार्थक सांगतो की माझं अजून संपलेलं नाही आहे, तुम्ही मला एवढी मोठी गोष्ट नाही सांगितली, मला ती बाहेरून कळालीच आनंदी, मला किती हर्ट झालं असेल ते. इकडे सार्थक सांगतो की आनंदी, तुम्हाला काही समजतं का, एवढी मोठी गोष्ट मला ती बाहेरून कळाली होती आणि तुम्हाला याचा अर्थ तरी समजतो का, म्हणजे सगळ्या दुनियाला माहिती होती ही गोष्ट, फक्त मला सोडून. तर लगेच आनंदी सांगते की मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला होता, मी ती चिठ्ठी पण लिहिली होती. तर लगेच इकडे सार्थक सांगतो की पण त्या चिठ्ठीत असं काही लिहिलेलंच नव्हतं. तर आनंदी सांगते की मग तेच सांगायचा प्रयत्न करते की ती चिठ्ठी कोणी बदलली आणि हा पॅरेग्राफ कसा आला ते मला पण नाही माहिती. तर सार्थक सांगतो की आता मी ह्या गोष्टीवर कसा विश्वास ठेवू, तुमच्याकडे काही पुरावे आहे का? तर सार्थक सांगतो की मला खूप हर्ट झाले आनंदी, तुम्हाला ते समजूच नाही शकणार तुम्ही. तर ते बोलून तिथून सार्थक हा निघून जातो. तर इकडे त्यांच्या गप्पा सगळे शलाकाही ऐकत असते, ती खाली निघून वृंदाकडे येते आणि बोलते की आई बरोबर आहे तुझं की सार्थक खूप चिडलेला आहे आनंदीवर. तो चक्क बोलला की तिचं मन खूप दुखावलं आहे तिने म्हणून, आणि चक्क तो ओरडत होता तिच्यावर. तर इकडे वृंदा सांगते की आज आपल्यासाठी खूप चांगला दिवस आहे शलाका, मी तर खूप खुश आहे. तर लगेच इकडे शलाका सांगते की पण हे सगळं ना माझ्यामुळे झाले, जर मी ती चिठ्ठी बदलली नसती ना तर ते काहीच झालं नसतं, म्हणून याचं सगळं क्रेडिट मलाच जायचं. तर लगेच वृंदा सांगते की हो बाळा, तुलाच जातं ते क्रेडिट. इकडे शलाका ही वृंदाला सांगते की पण आपल्या याच्यामध्ये काय फायदा आहे, कारण आपण आधी पण लग्नाच्या आधी त्या आनंदीला त्रास देतच होतो, तिला पण टोमणे मारत होतो, पण आता तिचं लग्न झालं आहे ना. तर वृंदा सांगते की अगं तिचं आता लग्न झालं आहे, पण ना जेव्हा आपण त्यांची अशीच दरी वाढवत चाललो ना त्या दोघांमधली, तर ते परत डिवोर्स देतील. मग डिवोर्स झाला एकदा तर मग इकडे सार्थक एकटा पडेल, मग त्या सुधाला आणि त्याला दोघांना किती वेळ लागतो त्या बाजूला करायला, एक मिनटात बाजूला करून आपली मग ही सगळी प्रॉपर्टी ती कंपनी आपल्या नावावर करून घेऊ. तर इकडे ते ऐकून शलाकाला आनंद होतो आणि ती बोलती काय डोकं लावलं आहे आई तू. तर लगेच ते बोलून दोघीही हसत असतात. तर इकडे सार्थक हा बाहेर उभा राहिलेला असतो. तर तेवढ्यातच तिथे अरविंदजी येतात आणि बोलतात की काय रे सार्थक, तू एवढा का रिॲक्ट होतोय, मला वाटलं नव्हतं एवढ्या एवढ्या गोष्टीवर तू एवढा रिॲक्ट होतो म्हणून, आणि पहिली गोष्ट तू त्या अरविंदच्या नरच्या पोरीसोबत लग्न केलं आहे म्हणून तुला तिचा भूतकाळ पण हा ॲक्सेप्ट करावाच लागणार ना, म्हणून तू एवढा नको रिॲक्ट होतं. तर सार्थक सांगतो की बाबा खरं सांगायचं ठरलं ना तर मी तिच्यावर बिलकुल चिडलेली नाही आणि मी पण ते ऐकून असाच रिॲक्ट झालो होतो, कारण मी पण तो ॲक्सेप्ट केला आहे तिचा भूतकाळ. आणि बाबा तिने मला हे सगळं सत्य ना एका चिठ्ठीत लिहून दिलं होतं, पण ती चिठ्ठीच कोणीतरी बदलली. तर इकडे अरविंदजीला धक्का बसतो आणि ते बोलतात की अशी कशी कोण चिठ्ठी बदलू शकतो. तर लगेच इकडे सार्थक हा सांगतो की म्हणून मी एवढा आनंदीशी रूढपणे वागतोय, म्हणून त्यांच्यासोबत नीट नाही बोलत आहे. जर मला एकदा समजलं नाही चिठ्ठी कुणी बदलवली तर मग मी त्याला बघेन. तर आता ना मी त्याच्याच कामासाठी एवढं सगळं करतोय, म्हणून आमच्यामध्ये दरी पाडतोय मी. तर लगेच इकडे अरविंदजी सांगतात की बरं मग अशा गोष्टीमध्ये ना सार्थक मी पण तुला हेल्प करीन, सपोर्ट करीन तुला देखील मी. तर लगेच इकडे सार्थकला आनंद होतो आणि तो thank you बोलतो. तर इकडे आनंदी ही सार्थकचा फोटो घेऊन बोलते की सर तुम्हाला तरी मी आता कसं समजावू, मलाच नक्की नाही माहिती की ती चिठ्ठी कोणी बदलवली ते, कारण माझ्याकडे प्रूफच नाही आहे काही आणि तुम्हाला खूप हर्ट झाले मला देखील माहिती आहे. जो तुम्ही माझ्यावर एवढा विश्वास दाखवला होता तो मी एक मिनटात घालवला, म्हणून आता त्याच्यासाठी तुम्ही मला जी शिक्षा देताल ती मी घ्यायला तयार आहे. सार्थक सर I am so sorry असं बोलून. तर इकडे दुसऱ्या दिवशी अण्णांचा फोन हा आनंदीला येतो. तर आनंदी सांगते की हा बोला ना अण्णा. तर अण्णा सांगते की काही गं आनंदी, सगळं बरं आहे ना, तुला मी सांगतो इथे सार्थकराव आले होते, त्यांना मी सगळं खरं खरं सांगितलेलं आहे. तर ते ऐकून इकडे आनंदी सांगते की बरं झालं तुम्ही ते सांगितलं, पण याच्यामध्ये ना त्या सार्थक सरांची काही चूक नाही अण्णा, आजपर्यंत ते मला समजूनच घेत आले, मला असं वाटतंय की मला आत्ताही ते समजून घेतील. तर तेवढ्यातच इकडे सार्थक तिच्या गप्पा ऐकत असतो. तर सार्थकला बघून ही आनंदी कॉल ठेवते. तर इकडे लगेच सार्थक सांगतो की आता बाबांशी पण खोटं बोलताय का, कुठं एवढं नीट चाललंय, ते सगळं बरोबर आहे का, तुम्हीच सांगा ना. तर लगेच आनंदी सांगते की ते मी सांगणार नव्हते पण ते बोलावं लागलं मला. तर लगेच इकडे सार्थक सांगतो की जर तुम्हाला असं वाटत असेल ना की इथून सगळं बरोबर चाललं आहे तर हा तुमचा गैरसमज आहे आनंदी. तर ते बोलून तिथून सार्थक हा निघून जातो. तर इकडे सुधा ही मंदिरात जायला निघते. तर लगेच इकडे वृंदा तिला थांबवते आणि बोलते की तू थोडा चहा तरी पिऊन जा, सकाळपासून काही खाल्लेलंच नाही आहे. तर सुधा सांगते की नको वृंदा, मी जाते आणि मला उशीर होतोय, मला आता इच्छाच नाही काही खायची. तर सुधा सांगते की चल मी येते. तर तेवढ्यातच वृंदा तिला थांबवत बोलते की तू काय एवढा तिचा विचार करत असते, तिने सार्थकचंही मन दुखावलं आहे, माझं तुझं तर मन दुखावणारच ना, मग तू नको त्या पोरीचा एवढा विचार करू. तर लगेच इकडे सुधा सांगते की अगं आपण तिला स्वीकारलं आहे, तिचा भूतकाळ पण आपण स्वीकारलं आहे म्हणून लग्न करले आहे तिने इथे. तर लगेच इकडे वृंदा सांगते की हो तिने केलं आहे लग्न, पण अगं स्वतःहून अबॉर्शन करणं आणि ते सगळ्यांपासून लपवून ठेवणं त्याला पण एक युक्ती लागते ना. तर लगेच शलाका सांगते की हो काकू, आई बरोबर बोलते आहे आणि तसं पण हे तिने सगळ्यांपासूनच लपून ठेवलं होतं, जे खोटं तिला लपवायचं होतं ना ते खोटंच पडलं ना मग. तर इकडे वृंदा सांगते की अगं तिने खूप खोटं बोलली आहे, तू तिच्यावर बिलकुल विश्वास नको ठेवू. तर लगेच तिथे सार्थक येतो आणि तो बोलतो की आई हे दोघी बरोबर बोलताय, ह्या वेळेस आनंदी ही चुकलेली आहे म्हणून त्यांनी खूप मोठी गोष्ट आपल्यापासून लपवली होती, म्हणून मी त्यांना कधीच माफ नाही करणार. तर इकडे लगेच आनंदी ते ऐकते, तर तिला ऐकून आणि धक्का बसतो. तर इकडे सुधालाही धक्का बसतो. तर इकडे लगेच सार्थक हा तिथनं निघून जातो. तर इकडे लगेच अरविंदजी येतात आणि ते बोलतात की तू ना काहीच करू नको, कारण देव बघतोय, कारण आता जे खोटं बोलतोय ना ते सगळ्यांपुढं येईलच. तू थोडा फक्त धीर सोडू नको तू आणि थोडा वेट कर आणि आजपर्यंत देव तुझ्या पाठीशी होता आणि यापुढे पण राहणारच आहे. तर इकडे सार्थक हा अण्णांना भेटायला येतो. तर लगेच इकडे अण्णा सांगतात की तुम्ही मला इथे का बोलावलं सार्थक सर? आणि पहिली गोष्ट की आनंदी बिलकुल खोटं नाही बोलत सार्थक सर, आणि ती खोटंही बोलत नाही आहे ह्या टायमिंगला पण, म्हणून तुम्ही तिला प्लीज समजून घ्या. तर लगेच इकडे सार्थक सांगतो की जेवढा तुमचा विश्वास आहे ना तेवढाच माझाही विश्वास आहे, कारण मी त्यांच्या प्रेमात का पडलो, कारण त्यांचा तो खरेपणा म्हणून. तर लगेच इकडे अण्णा सांगतात की पण जे आता काही झालं आहे ते, तर सार्थक सांगतो की त्याच्यासाठीच मी तुम्हाला इथे बोलावलं आहे, माझ्या डोक्यात काहीतरी प्लॅन चालू आहे. तर लगेच इकडे सार्थक सांगतो की म्हणून मी आता ना हे सगळं त्यांच्यासाठीच करतोय, जेवर मला ते समजत नाही की ती चिठ्ठी कोणी बदलली तोपर्यंत मला आनंदीशी तुटकच वागावं लागेल. तर लगेच इकडे अण्णा सांगतात की म्हणजे तुमच्या मनात थोडाही राग नाही आहे आनंदीबद्दल. तर सार्थक सांगतो की का असेल अण्णा माझ्या मनात राग? तर लगेच इकडे सार्थक सांगतो की माझं खूप प्रेम आहे आनंदीवर आणि आता तिची तरी याच्यामध्ये काही चूक आहे ना, तिला जे खायला आलं तिने ते भोगलं ना आता, पण आता याच्या पुढनं ना मी तिला असा काहीच त्रास होऊन नाही देणार, मुळे तो होणारच नाही आता. लगेच इकडे अण्णा सांगतात की भाग्य आहे आनंदीचं ज्याला तुमच्यासारखा नवरा भेटला. तर लगेच सार्थक सांगतो की माझं भाग्य आहे की मला आनंदीसारखी बायको भेटली. तर लगेच इकडे रात्री सार्थक हा घरी येतो तो बोलतो की आता आनंदीला खूप मोठी चूक केली म्हणून तिला घरी ठेवायचं का नाही, आता या सगळ्यांमध्ये मला चिठ्ठीत तुम्ही लिहून द्यायचं ते. तर लगेच इकडे सगळे ती चिठ्ठीत लिहून देतात. तर लगेच इकडे सार्थक ती चिठ्ठी उचकून सगळ्यांचे अक्षर बघतो. तर तो सांगतो की जी आनंदीने ती चिठ्ठी लिहिली होती ती कोणीतरी बदलली होती आणि आता हिचा अक्षर आणि ह्या शलाकाने जी चिठ्ठी लिहिली आहे तिचं अक्षर एकदम सेम आहे, म्हणजे ही चिठ्ठी जी बदलली होती ती शलाकानेच बदलली. तर ते ऐकून इकडे वृंदा आणि शलाकाला मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, का खरंच सार्थक हा शलाकाला पकडेल का? ती कोणी लिहिली चिठ्ठी ती समोर येईल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुप्र.